कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ईपीएफओ यामधील सदस्यांची तात्पुरती वेतनपट आकडेवारी जाहीर करण्यात आली. जानेवारी 2024मध्ये ईपीएफमध्ये 16 लाख 2 हजार सदस्य जोडले गेल्याचं या आकडेवारीत अधोरेखित करण्यात आलं आहे. जानेवारी महिन्यात सुमारे 8 लाख 8 हजार नव्या सदस्यांची नोंदणी झाली असल्याचंही या आकडेवारीत निदर्शनाला आलं आहे. या आकडेवारीतील आणखी एक लक्षणीय गोष्ट म्हणजे त्यात 18 ते 25 या वयोगटातील तरुणांची संख्या अधिक आहे. जानेवारी महिन्यात नव्यानं नोंदणी केलेल्या एकूण सदस्यांमध्ये 56.41% संख्या ही या तरुणांची आहे. यावरून संघटित क्षेत्रात रोजगार मिळवणारे बहुतांश सदस्य हे युवा आहेत, त्यातील बहुतेक पहिल्यांदाच नोकरी मिळवलेले आहेत, असंही अधोरेखित झालं आहे. सुमारे 12 लाख 17 हजार सदस्य ईपीएफओमधून बाहेर पडले आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा ईपीएफओमध्ये नोंदणी केली आहे. याचा अर्थ या सदस्यांनी त्यांची नोकरी बदलली आणि त्यानंतर ईपीएफओच्या कक्षेत येणाऱ्या आस्थापनांमध्ये ते पुन्हा रुजू झाले. वेतनपट आकडेवारीच्या स्त्री पुरुष निहाय अशा विश्लेषणातून असं दिसून येतं की 8 लाख 8 हजार नवीन सदस्यांपैकी सुमारे 2 लाख 5 हजार महिला सदस्य आहेत. तसंच या महिन्यात एकूण महिला सदस्यांची संख्या ही 3 लाख 3 हजार इतकी होती. महिला सदस्यांच्या संख्येत झालेली वाढ ही श्रमशक्ती अधिक सर्वसमावेशक आणि वैविध्यपूर्ण झाल्याचं लक्षण आहे.